Four, three, two, one and go. Photographer बाजूला व्हा ना. अरे.
विरारमध्ये विरार रन ही उत्साहात आणि आनंदात पार पडली आहे. तर यंदाच्या वर्षी हे या रनचे चौदावे यशस्वी वर्ष होते. विराट फाउंडेशन, पालघर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन, अमेय क्लासिक क्लब आणि यंगस्टार ट्रस्ट आयोजित Virar Run दोन हजार चोवीस अठरा फेब्रुवारी रविवार रोजी पार पडली. या मिनी मॅरेथॉनमध्ये दीड किलोमीटर, तीन किलोमीटर आणि दहा किलोमीटरची दौड आयोजित करण्यात आली होती. तर या स्पर्धेत दोन हजार स्पर्धकांनी भाग घेतला. वयोगट दहा ते बारा, बारा ते चौदा, चौदा ते पंधरा तसंच मोठ्यांची, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांची आणि फन रन ही आयोजित करण्यात आली होती. साठ वर्षावरील व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांनी देखील यामध्ये उत्स्फूर्तरित्या सहभाग दाखवला. तसंच ज्येष्ठ महिला या साडी नेसून धावल्या व स्पर्धेला वयाची मर्यादा नसते हा संदेश त्यांनी दिला. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील पर्यावरण, निसर्ग समतोल, मानसिक आरोग्य, नशामुक्ती असे विविध सामाजिक संदेश या रेसमधून देण्यात आले. अठरा फेब्रुवारी रविवारी सकाळी सहा वाजता विरार रन यशवंतनगर येथून सुरू झाली. यावेळी स्पर्धकांना मनोरंजनासाठी झुंबा डान्स, लोकनृत्य आणि गायनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात सेलिब्रिटी पाहुणे म्हणून अभिनेता गौरव कदम, अभिनेत्री पूजा शेट्टी, सूर नवा ध्यास नवा कार्यक्रमातील स्पर्धक अनिमेश ठाकूर आणि साक्षी चव्हाण उपस्थित होते. नागरिकांनी जास्तीत जास्त क्रीडा व शारीरिक आरोग्य याकडे लक्ष दिलं पाहिजे असा संदेश देत ही मिनी मॅरेथॉन गेल्या तेरा वर्षांपासून सुरू आहे. तर यंदाच्या वर्षी विरार रनचे चौदावे यशस्वी वर्ष होते. निलेश आरसेकर हे प्रथम क्रमांक पट तर निलेश आरसेकर यांनी दहा किलोमीटर मॅरेथॉन कंप्लीट करत प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. या स्पर्धेत प्रमुख पाहुणे म्हणून प्रथम महापौर राजीवजी पाटील, माजी स्थायी समिती सभापती जितुभाई शाह, बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आजू पाटील, माजी नगरसेवक नयन जैन, माजी नगरसेविका रीटा सरवैया, सुरेखा कुरकुरे तसे बहुजन विकास आघाडी आणि युवा विकास आघाडीचे आजी माजी पदा पदाधिकारी उपस्थित होते.
कुठलाही खेळ जो आहे हा कशासाठी खेळण्यात येतो हे सगळेजण जाणतात. बरीचशी कारणं असतात. महत्त्वाचं कारण असतं की मनाला आनंद मिळणं, शरीराला व्यायाम मिळणं आणि आपसातील बंधुभाव वाढवणं. तसं विरार आणि परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना सकाळच्या वेळेला चालण्याचा आणि धावण्याचं प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या शारीरिक क्षमता वाढवावी म्हणून अशा प्रकारचे वेगवेगळे विविध उपक्रम हे अमेय क्लासिक क्लब क्लबतर्फे, वसई कला क्रीडा महोत्सवातर्फे आम्ही घेत असतो. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्यामुळेच या अमेय क्लासिक क्लबमधल्या ज्या विविध उपक्रमापैकी हा एक उपक्रम आहे. सर्वात महत्त्वाचं की आपसातील बंधुभाव वाढवणं. इथे सर्व पक्षीय, सर्व धर्मीय लोक प्रत्येक खेळामध्ये खेळण्यासाठी येतात आणि त्यांच्या शरीराची क्षमता वाढून मनाला आनंद मिळतो. आपण बघत असाल की या विराट रनमध्ये विरार रनमध्ये दरवर्षी दहा दहा टक्के लोक वाढत असतात. यंदाही साधारण सात आठ हजारच्या आसपास रनर होते. धावपटूतील सर्व वयोगटातली होतील. शालेय वयोगटापासून ते ऐंशी वर्षाच्या वयोगटातलीही मंडळी इथे होती, उपस्थित आहेत आणि एक वेगळा आनंद घेत आहेत. आणि त्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देताना आपल्या पत्रकारांना पण धन्यवाद देतो, कारण आपण सगळेच नेहमी अशा प्रकारच्या विविध उपक्रमाला प्रोत्साहन देतात आणि प्रसिद्धी देतात.
आजपासून चाळीस वर्षापूर्वी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून यंगस्टर ट्रस्टची स्थापना केली होती.
अं, लवकरच आपले प्रथम महापौर नाना यांचं आगमन होणार आहे.
अध्यक्ष ते होते आमचे जितूभाई शहा, उपाध्य उपाध्यक्ष होते आमचे प्रथम महापौर राजीवजी पाटील. या सगळ्यांनी मिळून यंगस्टारची स्थापना केली आणि चाळीस वर्षापासून या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी चालू झालेल्या आहेत. आता त्यांचा कित्ता गिरवत युवा आमदार क्षितिज ठाकूर आहे, आमचे नगरसेवक हार्दिक राऊत आहेत, सिद्धार्थ ठाकूर आहेत. ही सगळी टीम युवकांसाठी अशा वेगवेगळ्या स्पोर्ट्सच्या इव्हेंट आयोजित करत असते आणि त्यातलाच विरार रन गेली अनेक वर्षे ही चालू होते, चालू आहे आणि त्याच्यामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळेजण आबालवृद्ध भाग घेत असतात. मोठा उत्साह असतो या मॅरेथॉनला आणि आजचा दिवस असाच त्याच्यातला आहे आणि याही पुढे असेच उपक्रम राबवले जातील.
काय संदेश देण्यात आलेला आहे या मॅरेथॉन मधून?
खरं म्हणजे ही जी विरार रन आहे ह्याचा उद्देशच आहे की एक जागरूकता निर्माण करण्यात यावी युवकांमध्ये, ज्येष्ठांमध्ये, नागरिकांमध्ये, का किमान मोबाईल हातातला सोडून, मोबाईलची गेम सोडून मैदानी खेळाकडे सगळ्यांनी यायला पाहिजे, माणसांमध्ये यायला पाहिजे आणि तो उद्देश इकडे साध्य होताना दिसतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लहान मुलांपासून सिनियर सिटीजनपर्यंत सगळ्यांनीच यामध्ये स्पोर्ट्समध्ये भाग घेतला.
नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला आहोत. आज विरार रन पार पडलेली आहे. आपल्यासोबत आयोजक आणि माजी नगरसेवक हार्दिक राऊतजी आहेत. जाणून घेऊया. सर, आज चौदावे वर्ष होते, गेल्या तेरा वर्षांपासून आज चौदावे वर्ष होते, कन्सिस्टंटली तुम्ही विरार रन आयोजित करताय, कसं वाटतंय आणि यंदाच्या वर्षी काय वेगळेपण होतं, कशी झाली स्पर्धा, काय सांगाल?
साधारणपणे गेले चौदा वर्ष अविरतपणे ही चालू असलेली मॅरेथॉन, त्याला आज मिनी मॅरेथॉन आपण एक स्वरूप चांगलं मिळालं आहे. विराट दौड ही एक छोटी चालू केलेली स्पर्धा आज त्या स्पर्धेचं स्वरूप हळूहळू वृक्षामध्ये होत आहे. जे रोपटं आम्ही सर्वांनी लावलं होतं, लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, तसेच प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव तथा आपले ह्या विभागाचे मार्गदर्शक आधारस्तंभ अजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जी चालू केलेली विराट दौड, विविध स्पर्धा, ह्या स्पर्धा आपण साधारणपणे सकाळी सहाला चालू करतो. म्हणजे ही रेस, ह्या रेसमध्ये यावेळी दोन हजार स्पर्धकांचा सहभाग होता. या रेसच्या आयोजन नियोजनामध्ये वसई विरार विभागातून जे आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी पालघर डिस्ट्रिक्ट ॲथलेटिक असोसिएशनचे सदस्य असतात ते असतात. साधारणपणे दोन हजार स्पर्धक म्हणजे ही स्पर्धक संख्या हँडल करण्यासाठी आयोजन नियोजनामध्ये जे आपले स्वयंसेवक असतात ते साधारणपणे तीनशे ते चारशे स्पर्धक, विरार मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स, वसई विरार विभागातील ॲथलेटिक असोसिएशनचे सर्व ऑफिशियल्स आणि स्पेशली ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स सेवा, या सगळ्या सेवा आपल्याला अविरतपणे मिळवून देण्यासाठी लोकनेते आप्पा प्रथम महापौर नाना यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण बहुजन विकास आघाडीची टीम कार्यरत असते. त्यामध्ये आपण बघणार तर सिनियर सिटीजन्स आज ज्या मोठ्या संख्येने इथे होते, युवक होते, जी लहान मुलं शाळेत होती त्यांचे पालक होते, ह्या विभागातल्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्याचे गृहनिर्माण संस्थांचे सदस्य होते आणि विविध मान्यवर संस्था आहेत ज्या आम्हाला अविरतपणे ह्याच्यामध्ये सहभाग त्यांचा असतो. जसं venue partner Ameya classic club आहे, हॉस्पिटल गेले जवळजवळ पाच सात वर्ष हॉस्पिटलच्या जी सेवा आपल्याला मिळते ते रिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर व्यंकट गोयल आहेत. ते अनेक मान्यवरांच्या सढळ हस्ते मदतीमुळे ही रेस चांगल्या पद्धतीने पूर्णत्वास येते. प्रत्येक महिला मंडळाच्या महिला सदस्य आहेत ज्या त्यांचे वेळ त्याच जोडीला त्यांच्या घरातले सदस्य ते आम्हाला त्यांच्या जोडीला इथे असतात. युवकांचा वेळ म्हणजे संडे असून सुद्धा तुम्ही जर बघणार तर आज साधारणपणे चारशे कार्यकर्ते स्वयंसेवक स्वतः इथे उपस्थित राहणं ही सुद्धा मोठी त्याच्यामागे एक तपश्चर्या आहे. ही तपश्चर्या आप्पा नाना यांनी केलेली आहे आणि त्याचं फळ आम्हाला आज मिळत आहे.
बरोबर.
त्याबद्दल मी त्यांचा सत शतशः ऋणी आहे. त्याच जोडीला पत्रकार बंधू जे आम्हाला वेळोवेळी प्रसिद्धी देतात, पोलीस जे आम्हाला वेळोवेळी परमिशन्स देतात, वसई विरार शहर महानगरपालिका जी वेळोवेळी आम्हाला परमिशन देते आणि त्याच जोडीला आमच्या सर्व कार्यक्रमामध्ये आम्हाला गुरुवर्य अशा माझ्या शाळेतील शिक्षिका आमच्या गोखले मॅडम आणि आताच्या लेले मॅडम असे अनेक नावं घ्यावे तेवढी अनेक आहेत. प्रत्येकाचं नाव घ्यायला गेलो तर साधारणपणे एक तासाची पण इंटरव्ह्यू पूर्ण होऊ शकणार असं मला वाटत नाही.
हो.
त्यामध्ये प्रत्येक विभागातले युवा कार्यकर्ते Gavthan, Padma colony, Viratnagar, Yashwantnagar, gas godown गल्ली, श्रीपाल कॉम्प्लेक्स, पुष्पानगर, अगदी चाणक्य चौक, त्यानंतर जोगळेकर हॉस्पिटलचा एरिया, एम बी स्टेटचा एरिया, गोकुळ टाउनशिप, यशवंत विहार, म्हाडा विविध विभागातून आलेले असे सर्व उत्स्फूर्त मित्रमंडळातले कार्यकर्ते आणि तुम्ही सर्व पत्रकार बंधू, त्यामुळे ही स्पर्धा यशस्वी होण्याचा मार्ग हा सुकर होत जातो. आजी माजी नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून ही आजची जी स्पर्धा आहे त्यामध्ये स्पेशली आज जे आलेले सेलिब्रिटी गेस्ट आहेत त्या जोडीला प्रथम महापौर नाना, जितूभाई, अजूभाई, आजी माजी सगळे नगरसेवक यांचे मी आभार मानतो. तुम्ही सर्व इथे आलात, सालाबादप्रमाणे ही स्पर्धा यशस्वी करून दिली त्याबद्दल पुनश्च एकदा आभार आणि पुढच्या कार्यक्रमाचं आमंत्रण देतो की जो एक दोन तीन मार्चला खाद्य आणि कला महोत्सव आहे त्याला सर्वांनी यायचं आहे. त्याच जोडीला दहा मार्चला सखी सोहळा पर्व दुसरा आहे, त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला आमंत्रित करतो. सर्वांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्वांना पुढच्या कार्यक्रमाच्या आयोजन नियोजनासाठी येण्याची मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.